जय जय रामकृष्ण हरी मंडळी. आजचा दिवस शरीरासाठी उपवासाचा, पण आत्म्यासाठी उपासनेचा. ही आहे आषाढी एकादशी, एक असा क्षण जेव्हा भक्ताचं मन देहाच्या सीमा ओलांडून पांडुरंगाच्या चरणांशी एकरूप होतो. ना भूक ना तहान, फक्त एकाच गोष्टीची आस, नामस्मरणाची आणि कृपाशांतीची. आणि हीच अनुभूती मिळते विजयदत्त श्री स्वामीसमर्थ मठात, जिथे यंदा स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने होत आहे पांडुरंगाची भव्य महापूजा, अभिषेक आणि भक्तिरसात न्हालेला उत्सव. चला आपणही सहभागी होऊया या भक्तिमय प्रवाहात, पांडुरंगाच्या नामात. एकदा तरी अनुभवायलाच हवा हा दिव्य क्षण. नमस्कार, श्री स्वामीसमर्थ. मी Chandrakant Mestry आणि या यूट्यूब चॅनलवर मी घेऊन येतोय अशा आध्यात्मिक स्थळांच्या कथा, ज्या माहिती देतात आणि मनालाही स्पर्श करून जातात. ग्रामीण संस्कृती, भक्तिमय स्थळं, स्थानिक परंपरा आणि आत्मिक समाधानाच्या वाटा याचं दर्शन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न Chandrakant Mestry या चॅनलच्या माध्यमातून. जर तुम्हाला अशाच आध्यात्मिक आणि लोकपरंपरेशी नातं सांगणाऱ्या नव्या ठिकाणांची ओळख व्हायची असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत प्रवासात सहभागी व्हा. चला आपण एकत्र अनुभवूया भक्ती, परंपरा आणि संस्कृतीचं जग Chandrakant Mestry या चॅनलच्या नजरेतून. मुंबईच्या मध्यवर्ती ठिकाणी ढिला रोडवर अलीकडे स्थापन झालेला एक आध्यात्मिक दीपस्तंभ विजयदत्त श्री स्वामीसमर्थ मठ. ज्या मठाची स्थापना काही महिन्यांपूर्वीच झाली, तिथे आज भक्तांचा महासागर उसळतोय, कारण येथे लाभलाय श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा स्पर्श. अल्पावधीतच हा मठ श्रद्धेचा केंद्र बनला आहे. इथे प्रत्येक सणातून सण उत्सव अगदी आगळ्या शैलीत पारंपरिक ढंगात साजरा होतो. आणि आज आषाढी एकादशी, भक्ती, प्रेम आणि समर्पणाचा सर्वोच्च दिवस. मठाचा संपूर्ण परिसर आज भक्तिरसात न्हालेला आहे. प्रवेशद्वारापासूनच एक दिव्य वातावरण तयार झालं आहे. फुलांनी आणि तुळशीमाळांनी सजवलेलं प्रवेशद्वार आणि त्याच्यासमोर उभा आहे भव्य सुंदर पांडुरंगाचं आकर्षक रूप.
या मूर्तीला पाहून क्षणभर पंढरपूर इथेच आहे असं वाटतं. मठाच्या आवारात आज संतांची चित्ररूप मांदियाळी साकारली आहे. ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, नामदेव, एकनाथ महाराज, चोखोबा सारे संत मान्यवर जणू ह्या भक्तिभावाच्या उत्सवाला साक्षीदार आहेत. हा दिवस केवळ सण नव्हे, ही अनुभूती आहे, ही भेट आहे श्री स्वामी समर्थ आणि पांडुरंगाच्या कृपेची. याच दिवशी एक खास सोहळा देखील होत आहे, स्वामी समर्थांवर आधारित स्वामीगीत प्रकाशन सोहळा, ज्यात भक्तांच्या ओठावर रुंजी घालणाऱ्या, अंतःकरणात उतरणाऱ्या आवाजात स्वामींच्या महिमेची गीते आज प्रथमच प्रकाशित होणार आहे.
पाच पाच काय? पंचेंद्रिय, पंच पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि पंचेंद्रिय एकत्र करतो देवा. याचं डायरेक्शन कुठे आहे? वर. हे आकार निस्सीम आणि अद्वितीय देवा, तुला मी माझ्या ध्यानात आहे आणि हृदयात वाहतो, असा नमस्कार त्याला मागून विचारतो. हा विसर नाही, पुस्तकातलं नाहीये. पंचेंद्रिय, हात, पाय, कान, नाक, डोळे आणि ज्ञानेंद्रिय, जे आपण हे ज्ञान व्यक्त करतोय, मन व्यक्त करतोय, ते एकत्र केलं दहा होतात, दशेंद्रिय झाले. वेद सांगतोय, वेद वेद घर बसल्या देतोय, हा ज्ञानाचा प्रसाद आहे. मलाही तेवढं हे शक्ती मिळते, ऊर्जा मिळते म्हणून सांगतो. त्यात माझाही स्वार्थ आहे, कारण माझं हे पारायण होतं. पारायण म्हणजे काय? एक शब्द वारंवार उच्चारित करणं.
आज आषाढी एकादशी, भक्ती, श्रद्धा आणि नामस्मरणाचा परमपवित्र दिवस. आणि आजच्या या दिवशी मुंबईच्या डेला रोडवरील विजयदत्त श्री स्वामीसमर्थ मठात पार पडत आहे पांडुरंगाच्या महाअभिषेकाचा अद्वितीय सोहळा. प्रारंभ होतो शुद्ध जलाच्या अभिषेकाने. विठोबाच्या साकार मूर्तीवर भक्तीच्या ओंजळीतून पाणी वाहतं, त्याच पाण्यात मिसळतो भक्तांचा ओलावा, श्रद्धेचा सार.
रूप दिसे सुंदर हरी तुझे, रूप दिसे सुंदर, रूप दिसे
तुळशीपत्र आणि फुलांची अर्पण, जणू भक्ताचं कोवळं मन त्यांच्या चरणी वाहिलं जातं.
तुळशीपत्र वाहण्यात आलेलं आहे. चरणावरती तुळशीपत्र अर्पण करण्यात आलेलं आहे.
नंतर येतो तो पवित्र क्षण, सप्त नद्यांच्या पाण्याचा जलाभिषेक. जणू साक्षात गंगा, यमुना विठोबाच्या सान्निध्यात सामील झाल्या आहेत. प्रत्येक थेंब भक्तांच्या भावना उलगडतोय.
पंढरपुरात येऊन चंद्रहार घेऊन चंद्रभागा माता मुंबईत येत आहे. या भीमा नदीचं पाणी सुद्धा विठुमाऊलींना अर्पण करण्यात येत आहे. स्पर्श करण्यासाठी विठुमाऊलींच्या स्पर्शासाठी या सप्त नद्या अर्पण करण्यात आल्या आहेत. माझे माहेर पंढरी आहे भेट देशात.
त्यानंतर चंदनाचं गारवलेलं लेपन मूर्तीवर लावलेलं नाही, तर आमच्या अंतःकरणावर चंद्रप्रभा शिंपडावी तसं वाटतं.
विठुमाऊलींनी सर्वांगाला चंदनाचं लेपन करण्यात येत आहे. विठुमाऊलींचं रूप अत्यंत गोजीरवाणं सुंदर दिसत आहे. सुंदर हरी तुझे रूप दिसे सुंदर, रूप दिसे सुंदर हरी तुझे रूप दिसे सुंदर. पुन्हा विठुमाऊलींना
शंखातून अभिषेक, जणू देवतेच्या ओंकाराचा स्पर्श देणारा झरा, शांत, पवित्र आणि अंतःकरणाला स्पर्श करणारा.
सर्वांगाला या सुगंधित
पुढे येतो उटण्याचा लेप, दुधाचा अभिषेक, चंदनाने सौंदर्य खुलवणं, गुलाबजल, तूप, मध, केशर या सर्व अर्पणांमध्ये केवळ वस्तू नाहीत, तर प्रत्येक भक्ताची भावना, आस्था आणि निस्वार्थ समर्पण मिसळलेलं आहे.
स्वामी समर्थ अत्यंत सुगंधित लेप विठुमाऊलींना उदासीन अभिषेक होत आहे. रूप दिसे सुंदर हरी तुझे, रूप दिसे सुंदर, रूप दिसे सुंदर बाबा, रूप दिसे सुंदर, रूप दिसे सुंदर हरी तुझे, रूप दिसे सुंदर. आणि दत्तगुरूंनी आणि साक्षात परब्रह्म श्रीकृष्णाने.
या गाईला आपली माता मानली, त्या मातेचं दूध, त्या दुधाने विठू माऊलींना अभिषेक होत आहे. दिसे सुंदर हरी तुझे रूप दिसे सुंदर. विठू माऊलींना पुन्हा सर्वांगाला चंदनाचं लेपन करण्यात येत आहे. चंदन हे अत्यंत शीतल, सर्व शरीराला तना मनाला शांती देणारं हे चंदन विठू माऊलींच्या सर्वांग. लाल गुलाबाचं पाणी, गुलाबजल, या गुलाबजलाने विठू माऊलींना अभिषेक होत आहे. विठू माऊलींना स्नान घालण्यात, ज्या प्रेमाने विठू माऊलींना पाहत आहे, ज्या प्रेमाने विठू माऊलींकडे पाहत आहे, त्या प्रेमाचं प्रतीक म्हणून हे गुलाबजल विठू माऊलींना स्नान घालण्यासाठी आपण वापरत आहोत. तूप, गाईच्या दुधापासूनच तयार झालेलं हे साजूक तूप विठू माऊलींना या तुपाने विठू माऊलींचं संपूर्ण सर्वांग चोळण्यात येत आहे. साजूक तूप विठ्ठलांच्या मूर्तीवरती, विठ्ठलावरती अत्यंत सर्वात महत्वाचं वैशिष्ट्यपूर्ण औषधी असं हे मध विठू माऊलींच्या या मठा या मधाने सुद्धा विठू माऊलींच्या सर्वांगाला लेपन करण्यात येत आहे. फुलांपासून तयार झालेलं हे मध, स्नान घालण्याचं आम्हाला भाग्य प्राप्त झालं, हे पाहण्याचं भाग्य आम्हाला प्राप्त झालं. पंचामृत स्नानानंतर विठुरायाला, पांडुरंगाला, भगवंताला पुन्हा जलाने स्नान घालण्यात येत आहे. रूप दिसे सुंदर हरी तुझे रूप दिसे सुंदर, रूप दिसे सुंदर हरी तुझे रूप दिसे सुंदर. उगम पावतो आणि हिमालय गंगा ही पार्वती आणि शंकराच्या जटेत असलेली त्याची अर्धांगिनी गंगा, या दोघांचं संगम असलेलं हे केशरयुक्त जल विठुरायांना अत्यंत शोभिवंत दिसत आहे. साक्षात पार्वती रूप दिसे सुंदर. आता विठू माऊलींना अष्टगंध विरचित अष्टगंध भगवंताच्या मस्तकावरती विराजमान झालेला आहे. विष्णूंना अत्यंत प्रिय असलेली तुळस, ज्या विना विष्णू अपूर्ण आहे, ते तुळशीपत्र भगवंताच्या कपाळावरती शोभून दिसत आहे, भगवंताच्या सर्वांगावरती शोभून दिसत आहे. विठू माऊली, तुमचं हे रूप सुंदर कपाळावरती तुळशीपत्र प्रेमभावाने विठुरायाला दिला गेले आहे.
मग येतो तो क्षण, लोण्याचीआरती.
विठ्ठलाला
भक्तीच्या लोण्याने सजलेली ही आरती. विठोबाच्या मुखावर लोण्याचा थर जणू प्रेमाचं लेपन करतं आणि त्या दिव्यातून उजळून निघतो तो भक्तांचा परम आराध्य.
भरवून आरती करतो. आरती असं म्हणतो. आपण ज्या जी गोष्ट पाहण्यासाठी इथे आतुर झालेलो आहोत ती लोण्याचीआरती आपण सुरू करणार आहोत, प्रारंभ करणार आहोत. जुने अठ्ठावीस विठेवरी उभा, वामांगी रखुमाई निज दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्मा वेला, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पाहे जिवलगा. जय देव जय देव. तुळशी माळ गळा पडली वैकुंठी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. विठू माऊलींना
समर्पयामि नमस्करोमि. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
रूप दिसे सुंदर हरी तुझे रूप दिसे सुंदर, रूप दिसे सुंदर हरी तुझे
नंतर पुन्हा एकदा शुद्ध जलाभिषेक होतो आणि त्यात मिसळतो सुगंधित अत्तराचा सुवास.
रूप दिसे सुंदर हरी तुझे रूप दिसे सुंदर, रूप दिसे सुंदर हरी तुझे रूप दिसे सुंदर. लेपन करण्यात येत आहे. सुगंधी अत्तर विठुरायांचे सर्वांग प्रफुल्लित करत आहे आणि मनात नवीन चेतना जागृत करत आहे. विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग. विठू माऊलींना पुजारी अत्तर लेपन करत आहे. सुगंधित अत्तर. विठू माऊलींना विविध सुगंधी पुष्पांची पुष्पवृष्टी होत आहे. विठू माऊलींना प्रिय असलेला भगवा विठू माऊलींच्या मस्तकावरती पुष्पवृष्टी करत आहे. अत्यंत प्रिय असलेला भगवा विठ्ठलाला अर्पण करण्यात येत आहे. मोगरा, चाफा, जाई, बेल हे सर्व सुगंधित फुलं त्याला समर्पित करत आहे.
आता अभिषेक होतोय कलिंगड रस, आमरस, ऊसाचा रस आणि मोसंबीच्या रसाचा. एक एक रस जणू भक्ताच्या मनातील गोडी विठोबाच्या चरणी साकारणारी. शेवटी जानवं परिधान केलं जातं, चंदनयुक्त तुळशीपत्र अर्पण होतं आणि भगवंताला भव्य शृंगार करून आसनस्थ केलं जातं. आणि त्या क्षणी वाटतं पंढरपूर इथेच उतरलंय, विठोबा साक्षात समोर बसलाय किंवा आपलं हृदयच त्याचं मंदिर झालंय.
तिसरी पायरी म्हणजे उसाचा रस. उसाचा रस सुद्धा असंख्य रसाचा विठू माऊलींवरती अभिषेक करण्यात येतो. रूप तुझे सुंदर, भाऊ तुझे रूप दिसे. पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय, राजाधिराज प्रभु रामचंद्र महाराज, गोपाल कृष्ण महाराज की जय, राजाधिराज प्रभु रामचंद्र महाराज की जय. आवाहन करीत आहेत. विठू माऊली, तुम्ही यावं आणि आसन ग्रहण करावं. पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ गोपाल कृष्ण महाराज की जय. राजाधिराज प्रभू रामचंद्र महाराज की. विठ्ठल माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा. विठू माऊलींना हा फुलांचा हार पुजारी अर्पण करीत आहे. विठू माऊलींची षोडशोपचार पूजा अशा प्रकारे संपन्न होत आहे. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली, निकळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली.
महाप्रसाद प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा,
अपाणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा,
समाय ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यं हस्तप्रक्षालं मुखप्रक्षालं करजलाचमनीयं समर्पयामि.
मुखप्रक्षालन. यस.
नमस्करोमि स्वामी हो.
ब्रह्मा विष्णू शिव निर्माण करुणी.
ब्रह्मा विष्णू शिव निर्माण करुणी चारी वेद कथिये.
ऋग्वेद सांगे कर ज्ञान संपन्न.
अथर्व वेद उपासना.
श्री स्वामी समर्थ. निवृत्त ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. आज आषाढी एकादशी म्हणजे आपल्या या सनातन धर्मातला अगदी परमपवित्र दिवस आषाढी एकादशी. आज या आषाढी एकादशीच्या या परमपवित्र दिवशी आम्ही सगळे खूप उत्साही आहोत, आम्ही खूप प्रसन्न आहोत. त्याचं कारण असं आहे की आज या विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठात आपण विठ्ठलाची स्वामी समर्थांची महापूजा इथे केलेली आहे, षोडशोपचार पूजा इथे केलेली आहे आणि अतिशय सुंदर अशा प्रकारे ही पूजा पार पडलेली आहे. अनेक येथे भक्तगण आलेले आहेत. अनेक भक्तगणांमध्ये येथे आज उपवास असल्या कारणाने खिचडी वाटप केलेलं आहे. अनेक ठिकाणी अनेक ठिकाणचे काही भक्त येऊन त्यांनी इथे प्रसाद वाटप केलेला आहे. अशा प्रकारे इथे खूप इथे खूप छान अशी सेवा चालू आहे स्वामींची आणि आम्हाला हे सगळं करत असताना अतिशय आनंद होतोय. आम्ही सर्व सेवेकरांनी, आम्ही सर्व स्वामी सेवकांच्या सेवेकरांनी असा एक गेटअप केलेला आहे. वारकरी वेशातला फेटा बांधून आपली ती संस्कृती जपण्याचा आमचा तो प्रयत्न आहे आणि आम्ही हा प्रयत्न नेहमी टिकवून ठेवतोय. तो प्रयत्न यानंतरही सनातन धर्मामध्ये येणारे जेवढे काही सण असतील त्या सणामध्ये आम्ही आपली संस्कृती, आपली परंपरा टिकवण्याचा माझा तो प्रयत्न राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
ज्ञानोबा माऊली माऊली ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
विजयदत्त श्री स्वामीसमर्थ मठात आज अनुभवला गेला एक आगळा व भक्ती सोहळा. भव्य महापूजा, अभिषेक, कीर्तन, भजन आणि त्याहूनही अधिक भाविकांच्या मनातून ओसंडून वाहणारी भक्ती. मठाच्या प्रांगणात टाळ मृदुंगाच्या तालावर भक्त वारकरी वेशात नाचताना दिसले. चेहऱ्यावर फक्त आनंद नव्हता, तर स्वतः विठोबाशी एकरूप झाल्याचा अनुभव होता. कोण म्हणतं दिंडी निघाली नाही, इथेच मठासमोर भक्तिरसाची दिंडी थुईथुई नाचत होती. आणि शेवटी हे जाणवलं की पंढरपूर जिथे असो, पांडुरंग तर तिथेच येतो जिथे त्याचं नामस्मरण होतं. ही व्हिडिओ केवळ एका उत्सवाची नाही, ही हा एक जिवंत अनुभव जो मनात घर करून राहील. रामकृष्ण हरी. नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.